आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे, हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. पण आपण आज राजकारणातल्या एका खऱ्याखुऱ्या आप्पाबद्दल बोलणार आहोत. वय 85च्या जवळ गेल्याने ते राजकारणातून बाजूला झालेत की काय अशी चर्चा होत असताना याच आप्पांनी फक्त एका फोन कॉलवरती आपल्या जुन्या सहकार्याच्या मुलाचा जिल्हा परिषद निवडणुकीत पराभव करत जुन्या वादाचे उट्टे काढले आहेत. पण आप्पांनी कोणतीही वेगळी गोष्ट केली की ते ट्रेंडवर येतं. आता खासदार उदयनराजे भोसले यांच्या आपल्या कॉलर उडवण्याच्या स्टाईलमुळे ते फेमस आहेत, पण सगळ्यात आधी ती स्टाईल आप्पांनी केली होती. तुमच्या लक्षात आलंच असेल. आज आपण बोलणार आहोत कोल्हापूरच्या लाल मातीतला रांगडा पैलवान आप्पा महाडिक यांच्याबद्दल. Kolhapur जिल्ह्याला आप्पा महाडिक हे नाव माहीत नाही असं एकही घर नसेल. महाडिक हे एकेकाळी कोल्हापूरचे सत्ताधीश होते आणि आप्पा उर्फ महादेव महाडिक यांचे किंगमेकर होते. पण आपण आजही प्रवाही आहोत हे आप्पा महाडिक यांनी दाखवून दिलंय. ते म्हणजे त्यांनी फक्त एका फोन कॉलवरती उमेदवाराचा पराभव केलाय. तो कसा, आप्पा नेमकं कोण आहेत आणि Kolhapur जिल्ह्यात असलेली त्यांची ताकद, या सगळ्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत Cut To Cut. मी महाडिक बोलतोय. तुम्हाला राजू सूर्यवंशी माहिती आहे का? तो विश्वास पाटलाच्या उलट उभा राहिलाय. राजूला मत म्हणजे बीडच्या महादेवाला मत. सुहास पाटलाला मदत करून तुम्हाला समाधान मिळणार नाही, राजूला मदत करून तुम्हाला समाधान मिळेल. त्यामुळे विश्वास पाटलाच्या उलट काम तुम्हाला करायला लागतंय. या फक्त एका कॉलवरती माजी आमदार महादेवराव महाडिक म्हणजेच आप्पांनी एक जिल्हा परिषद उमेदवाराचा पराभव केला. पण हा त्यांनी एका जुन्या पराभवाचा वचपा काढला होता. तो कोणता होता तर 5 वर्षांपूर्वी गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांनी महाडिक यांची साथ सोडल्यानंतर गोकुळमध्ये सत्तांतर झाले. तब्बल 30 वर्षांची गोकुळमधील महाडिक गटाची सत्ता खालसा करण्यासाठी विश्वास पाटील यांचा प्रमुख सहभाग होता. त्यामुळे माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा पाटील यांच्यावरती प्रचंड रोष होता. त्यामुळे त्यांना जेव्हा समजलं की विश्वास पाटील यांचे चिरंजीव सचिन पाटील पाडळी खुर्द मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तेव्हा महादेवराव महाडिक यांनी आपल्या काशीतील कार्यकर्त्याला फोन करून राजू सूर्यवंशी याला मदत करण्याची सूचना केली आणि तिथंच पाटील यांचा पराभव फिक्स ठरला होता. त्यावेळी तुमचे कुठलेही काम असेल तर कारखान्यावर यायचं, मी सगळी मदत करतो असा शब्द देखील महाडिक यांनी दिला होता. त्यामुळे मुख्य राजकीय प्रवाहात नसले तरी आप्पांच्या एका फोन कॉलची जोरदार चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे विजयी उमेदवार कसबा बीडचे राजू सूर्यवंशी यांच्या कार्यकर्त्यांनी हर हर महादेव असं स्टेटस ठेवत आप्पाचे आभार मानलेत. तर आता आप्पांबद्दल बोलूयात. Kolhapur जिल्हा आणि महाडिक कुटुंब हे काहीसं समीकरण गेल्या काही काळात होतं. सध्या काँग्रेस नेते सतेज पाटील आणि राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांचा दबदबा असला तरीही कोल्हापुरात एक काळ असा होता जेव्हा निवडणूक किंवा राजकारणाचं समीकरण म्हणजे महाडिक घराणं. मग ती महापालिकेतील ताराराणी आघाडी असो, गोकुळमधील पॅनेल असो, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील युती असो वा दूध संस्था, पतसंस्था असो, महाडिक हे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोहोचले आहेत. मूळचे सोलापूर जिल्ह्यातील असलेले महाडिक कुटुंबाने गत 3 दशकात Kolhapur जिल्ह्याचा राजकीय सहकार क्षेत्रात आपले वर्चस्व निर्माण केले. त्याची गोकुळ दूध संघावर पकड, त्यांची जिल्ह्याच्या राजकारणावर आणि पर्यायाने कोल्हापूरवर पकड हे कोल्हापुरात सर्वश्रुत आहे.
गोकुळ दूध संघावर सतेज पाटील, हसन मुश्रीफ गटाचं वर्चस्व असलं तरीही जवळपास 3 दशक या दूध संघावरती महाडिकांची मांड होती. गोकुळचा संचालक म्हणजे आमदाराला भारी पडेल असे पद आहे, त्यामुळे आप्पा घराघरात पोहोचले होते. Kolhapur जिल्ह्यामध्ये पक्षीय राजकारण बाजूला करत महाडिक यांच्या छत्रपती ताराराणी आघाडीने सत्ता देखील मिळवली होती. Kolhapur जिल्ह्यातील सगळ्या सत्ता केंद्रावरती महाडिकांची सत्ता राहिली आहे. महादेव महाडिक यांनी प्रदीर्घ काळ Kolhapur स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेचे प्रतिनिधित्व केले. ते 1997ला पहिल्यांदा विधान परिषद निवडणुकीत विजयी झाले होते. 2015 पर्यंत सलग 3 वेळा Kolhapur स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडून आलेत. काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून येत असत त्यांचा मात्र महाडिक गट ही त्यांची खरी ओळख होती. अनेकदा त्यांनी पक्षाच्या चौकटीबाहेर जाऊन अपक्ष किंवा स्वतःच्या बळावरती निर्णय घेतलेत. पक्षसुद्धा त्यांना विरोधात जात नव्हता. कोल्हापूरच्या राजकारणात बंटी पाटील आपली ओळख निर्माण करत होते. तर Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंटी पाटील यांनी 2009ला अपक्ष निवडणूक लढवत असलेल्या धनंजय महाडिक यांचा 5700 मतांनी पराभव केला होता. पण 2014च्या निवडणुकीत आप्पाचा मुलगा अमल महाडिक यांनी भाजपकडून निवडणूक लढवत बंटी पाटील यांचा 8,500 मतांनी पराभव केला. 2015च्या विधानसभा परिषद निवडणुकीत सतेज पाटील यांनी आपल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी स्वतः महाडिक यांच्या विरोधात शब्दू ठोकला. ही निवडणूक इतकी चुरशीची झाली होती की अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकणार याचा अंदाज येत नव्हता. महाडिक यांनी 18 वर्षे ज्या सत्तेवर पकड ठेवली होती ती सतेज पाटलांनी केवळ 165 मतांच्या फरकाने खेचून आणली आणि आमदार झाले. तेव्हा महाडिक यांना हा पहिला धक्का होता. वास्तविक महादेव महाडिक हे काँग्रेसचे आमदार असले तरी त्यांचा महाडिक गटच वरचढ असायचा. पाटील यांनीच महाडिक यांना दुसरा धक्का दिला. त्यांनी आपल्या पुतण्या ऋतुराजला दक्षिणमधून उमेदवारी दिली आणि त्यांनी अमल महाडिक याचा 42,709 मतांनी पराभव करत महाडिक यांना मोठा धक्का दिला. तर याआधी लोकसभेला धनंजय महाडिक यांचा संजय महाडिक यांनी पराभव केला होता. त्यामुळे महाडिक गटाची ताकद कमी झाली होती. त्यामुळे जेव्हा 2022ला फडणवीस यांनी राज्यसभेसाठी महाडिक यांना 6वा उमेदवार म्हणून घोषित केलं त्यावेळी महाडिक यांच्या विजयाची शक्यता कमी होती. पण त्यावेळी आप्पा महाडिक यांनी माझं नाव महादेव आहे, उद्या मुन्नाची मिरवणूक बघा, माझ्याकडे शोलेमधला रुपया आहे, कसाही उडवा काटाच पडणार, महाडिकच जिंकणार अशी भविष्यवाणी केली होती आणि चक्क महाडिक जिंकले सुद्धा. त्यामुळे महाडिक गट पुन्हा सक्रिय होऊ लागला. Kolhapur महापालिकेप्रमाणे जिल्हा परिषदेवरही महाडिकांचा झेंडा होता, आता तो पुन्हा आला आहे. जी परिस्थिती महापालिकेत होती तशीच काहीशी जिल्हा परिषदेतही होती. आधीच गोकुळ आणि विविध संस्थांच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेल्या महाडिकांनी आधी पंचायत समित्या जिंकल्या, मग जिल्हा परिषदेवरही सत्ता मिळवली. सध्या महाडिक यांनी ताकद राजाराम कारखान्यात आहे. 2023च्या निवडणुकीत त्यांनी हे मुन्ना बिन्ना या लेवलला चाललंय, माझ्या लायकीला नुसता धरकी वडकी पकडकी लगेच चितपट कर असे असतंय हो, असं म्हणत आपणच जिंकणार असा दावा केला होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पुतण्या धनंजय महाडिकाचा पराभव झाला आणि त्यानंतर महाडिक कुटुंबाला राजकारण जड जाऊ लागलं. एकेकाळी जिल्ह्यावरती पकड असलेल्या आप्पांना सतेज पाटील तितक्याच ताकदीने नडले. आप्पा महाडिकांचा विधान परिषदेत पराभव, त्यानंतर धनंजय महाडिकांचा लोकसभेत पराभव, मुलगा अमल महाडिकांचा विधानसभेत पराभव, सून शौमिका महाडिक यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सोडावं लागलं. त्यानंतर महाडिकांचं शक्तिस्थान असलेलं गोकुळ हातातून गेलं. त्यामुळे महाडिक राजकारणातून संपले असं म्हटलं जाऊ लागलं. पण कारखाना निवडणुकीत त्यांनी मी शेलार मामा आहे, माझ्या लांगेत कोणी बोट घालण्याचा प्रयत्न करू नये, त्यांनी खूप पावसाळे बघितले पाहिजे, धनंजय अमल आहे, त्यांना पहिल्यांदा सलामी द्या मग माझ्याकडे या, ज्यांना शड्डू मारायला येत नाही त्यांना शड्डू मारायला शिकवत आहे, मी फुकून उडवून टाकेन, अशी डायलॉगबाजी त्यांनी राजाराम कारखान्याच्या निवडणुकीवेळी केली आणि ती लढत त्यांनी जिंकली सुद्धा. त्यामुळे मागील 28 वर्षाची सत्ता त्यांनी कायम राखली. यावेळी त्यांनी जिंकणं आणि हरणं यावर महाडिक कुटुंबाचं संकट नाही. ज्यावेळी तो देव संकट आणेल त्यावेळी महाडिक संकटात येईल, अन्यथा महाडिकला कोणी संकटात आणू शकणार नाही. माझं नाव महादेव आहे, नावातच परमेश्वर आहे, त्याला कोणी धक्का पोहोचू शकत नाही, अशी प्रतिक्रिया महादेव महाडिकांनी दिली होती. आता 2024च्या निवडणुकीत अमल महाडिक यांनी पुन्हा एकदा ऋतुराज पाटील यांचा 17,000 मतांनी पराभव करत महाडिक संपत नसतात हे दाखवून दिलंय. जिल्हा परिषद निवडणुकीत महाडिक यांनी आपण आजही निवडणूक फिरवू शकतो हे दाखवून दिलंय. महाडिक यांनी दणका दिलेले पाटील आमदार चंद्रदीप नरके यांच्यासोबत होते, पण नीट पाहिलं तर महाडिक गट सध्या भाजपात आहे. महापालिका आणि नगर परिषदेत चांगलं यश मिळालेल्या भाजपला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मात्र अपेक्षित यश मिळालं नाही. केंद्रात आणि राज्यात सत्ता असणाऱ्या भाजपला जिल्ह्यात 2 तालुक्यात एकही जागा घेता आलेली नाही, तर 2 तालुक्यात उमेदवार उभे करण्याची त्यांना संधीच मिळाली नाही. दक्षिणमध्ये विधानसभा मतदारसंघात आमदार अमल महाडिक यांनी 3 जागा जिंकल्या. करवीरमध्येही भाजपला पहिल्यांदाच 3 जागा मिळाल्या. कागलमध्ये 2 गाडगे गट एकत्र आल्याने तेथे 4 जागांवर भाजपला लाभ झाला. या भाजपच्या जमेच्या बाजू ठरलेल्या आहेत, पण पुन्हा एकदा महाडिक गट मजबूत होत असल्याने महाडिक संपत नसतात हे आप्पाचे वाक्य खरे ठरताना दिसतंय. Kolhapur जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असून राष्ट्रवादी काँग्रेसने 20 जागा मिळवत दणदणीत विजय मिळवलाय, तर काँग्रेसने 15 जागांवर यश मिळवत दुसरा क्रमांक पटकावलाय, तर भाजपला 12 जागांवर समाधान मानावे लागलं आहे. शिवसेनेने 9 जागांवर विजय मिळवला असून जनसुराज्य पक्षाने 9 जागा जिंकत आपली उपस्थिती ठळक केली आहे. याशिवाय रा शाहू आघाडीने 4 जागांवर विजय मिळवला आहे, तर सगळ्यात कमी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला 1 जागा तर शिवसेना उबाठाला 1 जागा मिळाली आहे. त्यामुळे अध्यक्ष कोण होणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.